18व्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी सामोरे जात असताना भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय नेतृत्वाने तसेच प्रदेश नेतृत्वाने सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन या महायुतीच्या मार्फत केंद्रीय मंत्री माननीय नारायणराव राणे साहेब यांना उमेदवारी दिलेली आहे. मला या गोष्टीचा आनंद वाटतो की मी स्वतः 1989पासून भारतीय जनता पार्टीचं मालवणमध्ये माननीय विलासजी हडकर असतील, श्रीपादजी काणेकर असतील, आप्पासाहेब गोगटे असतील यांच्याबरोबर कामाला मी सुरुवात केली आणि 1989पासून आज जवळजवळ 35 ते 40 वर्ष झाली, पण कधीही मला भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवरती मतदान करण्याची संधी मिळाली नव्हती. आणि ती संधी आमचे राष्ट्रीय नेतृत्व, देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, त्याचप्रमाणे देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे चाणक्य आदरणीय अमितभाई शहा, त्याचप्रमाणे JP नड्डासाहेब असतील, आमचे देवेंद्रजी फडणवीस असतील, या सर्व आमच्या नेतृत्वाने फार चांगला निर्णय घेऊन ही जी सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा आहे, ही लोकसभा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात ठेवल्याबद्दल मी या सर्व नेतृत्वाचे खरोखरच मनापासून आभार मानतो. आज आदरणीय मोदीजींनी गेल्या 9 वर्षामध्ये जी कामं केलेली आहेत, म्हणजे राष्ट्रीय स्तरावरची कामं, सामाजिक स्तरावरची कामं असतील, आर्थिक धोरण असेल, त्या सर्व स्तरावरती माननीय मोदीजींचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार हे यशस्वी झालेलं आहे. आणि पूर्वी 9-10 वर्षापूर्वी ज्या भारत देशाला जगामध्ये काही किंमत नव्हती, त्या भारत देशाला आज जगामध्ये सन्मान मिळवून देण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं आहे. जनसंघ असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, पहिल्यापासून ज्यावेळी स्थापन झाली त्यापासूनच काही उद्दिष्ट होती. ते एक समान नागरिक कायदा असेल, 370 कलम असेल, त्याचप्रमाणे राम जन्मभूमीचा विषय असेल, हे सर्व जे विषय होते, हे सर्व विषय गेल्या 9 वर्षामध्ये माननीय पंतप्रधानांनी भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा होता, हा अजेंडा जवळजवळ पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. 370 कलम रद्द झालेलं आहे. राम जन्मभूमीचं मंदिर, प्रभू रामचंद्रांचं जे भव्य मंदिर आहे, ते 2024 सालपर्यंत, 2025-26 सालपर्यंत पूर्णत्वास जाईल. त्याबद्दल आमच्या कोणाच्याही मनात तीळ मात्र शंका नाही आहे. आणि समान नागरिक कायदासुद्धा येईल. आणि गेल्या 75 वर्षात जवळजवळ 70 ते 77 वेळा काँग्रेसने वेळोवेळी घटनेमध्ये बदल केलेले आहेत आणि ते बदल अशा पद्धतीने केले आहेत की एक विशिष्ट धर्माला डोळ्यासमोर ठेवून, मुस्लिम धर्माला डोळ्यासमोर ठेवून, मुस्लिम धर्माचं हित डोळ्यासमोर ठेवून आणि हिंदूंवरती अत्याचार करणारे काही कलम या घटनेमध्ये काँग्रेसने घातलेले आहेत आणि ते रद्द करण्यासाठी म्हणून आपल्याला अबकी बार 400 पार जायचं आहे. 405 ते 410 खासदार या देशभरामध्ये निवडून येण्याची गरज आहे. तरच लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये ठराव 2/3 मताने ठराव संमत करून या ज्या हिंदू विरोधी काही ज्या कलम आपल्या घटनेमध्ये घातलेले आहेत ते रद्द करण्यासाठी म्हणून आदरणीय मोदीजींना पुन्हा एकदा तिसऱ्या वेळी भारतीय जनता पार्टीचं केंद्रामध्ये सरकार येण्यासाठी म्हणून माननीय नारायणराव राणेसाहेब यांना आपण सर्वांनी मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. आणि त्यासाठी मलासुद्धा खरोखरच हा आनंदाचा क्षण आहे की ज्या कमळासाठी, ज्या भारतीय जनता पार्टीसाठी मी 1989पासून काम करत होतो, त्या भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना मतदान करण्याची संधी मिळणार आहे. धन्यवाद.